पाच राज्यातल्या विधानसभा निवडणुकांनंतर भाजपसाठी आगामी लोकसभा निवडणुका सोप्या जाणार असल्याचं म्हणलं जातंय आणि त्यात राम मंदिरावरून सुरू असलेलं राजकारण भाजपच्याच पथ्यावर पडू शकतं. आता लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आलेल्या असताना महागाई, बेरोजगारी, संसदेतल्या सुरक्षेतल्या त्रुटींसह अनेक मुद्द्यांवरून मोदी सरकारला घेरण्याचं काम विरोधक करतायत खरे, पण मोदींच्या विरोधात इंडिया आघाडीचा चेहरा अजून निश्चित झालेला नाहीये. त्यात ऐन निवडणुकांच्या तोंडावर मोदी सरकारच्या कूटनीतीचा विजय झालाय. कतारमध्ये अडकलेल्या आठ भारतीय माजी नौसैनिकाचे प्राण वाचवण्यात मोदी सरकारला यश आलंय आणि यासाठी पंतप्रधान मोदी स्वतः पडद्यामागे सक्रिय होते. मोदींच्या या यशावर भाजप खुलेआम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकात खेळू शकतं. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकात कतारचा प्रभाव पडेल का? त्या एका डीलमुळे खरंच मोदींचा पंतप्रधान पदाचा मार्ग पुन्हा एकदा मोकळा होईल का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मूळ मुद्द्याकडे वळण्याआधी सगळ्यात आधी कतारमध्ये कोणाला आणि का फाशी सुनावली गेली होती यावर थोडक्यात नजर टाकू. तीस ऑगस्ट दोन हजार बावीस कतारमधल्या आठ माजी भारतीय नौदलाच्या अधिकाऱ्यांना दोहामधून अटक करण्यात आली होती. कतार सरकारनं त्यांच्या अटकेचं कारण अद्याप उघड केलेलं नसलं तरी मात्र या माजी सैनिकांवर इस्रायलसाठी हेरगिरी केल्याचा आरोप असल्याचा दावा मीडिया हवालातून करण्यात आला. आता हे सर्व माजी अधिकारी कतारची राजधानी दोहा इथल्या अल दहारा ग्लोबल टेक्नॉलॉजीज नावाच्या खासगी कंपनीत काम करत होते, ज्यानं कतारच्या सशस्त्र दलांना आणि सुरक्षा एजन्सीजना प्रशिक्षण आणि इतर सेवा पुरवल्या होत्या. ऑगस्टमध्ये अटक झाल्यानंतर कतारी न्यायालयानं ऑक्टोबरमध्ये या आठ जणांना फाशीची शिक्षा सुनावली. आता ही बातमी समोर आली तसं भारतातही यावरून चांगलंच राजकारण तापलं. विरोधकांनी संसदेत हा मुद्दा लावून धरला. सामान्य जनतेनंही यावरून अनेक प्रश्न उपस्थित केले आणि शेवटी जे अपेक्षित होतं तेच घडलं. कतारला आठ भारतीयांना फाशीची शिक्षा देणारा आदेश रद्द करावा लागला. यामुळे मोदी सरकारच्या प्रयत्नांना फळ मिळाल्याची चर्चा सुरू झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः आपल्या लोकांचे प्राण वाचवण्यासाठी पडद्यामागे सक्रिय होते. परराष्ट्र व्यवहार तज्ज्ञ सुशांत सरीन यांनी स्पष्टपणे हा भारतीय मुत्सद्देगिरीचा विजय असल्याचं म्हणले. इतकंच नाही, पण भारत सरकारनं आपल्या सर्व राजकीय आणि मुत्सद्दी अधिकारांचा वापर केल्यामुळे हे घडलं. कतार सरकारसोबत पडद्यामागे शांत चर्चा झाली, ती प्रसारमाध्यमांमध्ये जाहीर करण्यात आली नाही. पंतप्रधान, परराष्ट्र मंत्री आणि तिथला आमचा दूतावास या कारवाईत सहभागी असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण आता या सगळ्यात पंतप्रधान मोदींना याचा कशामुळे फायदा होतोय? तर दुबईत कॉप ट्वेंटी एट शिखर परिषदेच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कतारचे शासक शेख तमीम बिन हमाम अल थानी यांची भेट घेतली होती. याच दरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये बराच वेळ चर्चाही झाली. या बैठकीच्या एका दिवसानंतर म्हणजेच दोन डिसेंबर रोजी पीएम मोदींनी एक ट्विटही केलं होतं. काल दुबईमध्ये कॉप ट्वेंटी एट शिखर परिषदेच्या बाजूला कतारच्या अमीर शेख तमीम बिन हमाद अल थानी यांना भेटण्याची संधी मिळाली. द्विपक्षीय भागीदारीच्या शक्यता आणि कतारमधील भारतीय समुदायाच्या कल्याणाबाबत आमच्यात चांगली चर्चा झाल्याचं मोदी म्हणले. आता कतारमध्ये माजी भारतीय नौसैनिकांना फाशीची शिक्षा रद्द करण्यात आली आहे. आता हा भारतीय मुत्सद्देगिरी आणि पंतप्रधान मोदींचा मोठा विजय मानला जातोय.
पण राजकीय जाणकारांच्या मते पंतप्रधान मोदी आणि कतारचे शासक यांच्या भेटीचा परिणाम म्हणजे हा मोठा निर्णय. त्यात देशात लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे कतारवरील भारताच्या मुत्सद्दी विजयाचा फायदा पंतप्रधान मोदींसाठी एक मोठी उपलब्धी म्हणून भाजप करू शकतो, असंही राजकीय जाणकारांचं मत आहे. आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या सभांमध्ये भाजप हा मुद्दा देशातील जनतेसमोर नेणार. या मुद्द्यावर भाजप निवडणूक फायदा उठवण्याचा प्रयत्न करेल. शिवाय या सगळ्यात मोदींची हमी हा फॉर्म्युला हिट ठरतोय का, असाही सवाल उपस्थित होतोय. कारण पंतप्रधान मोदींनी काही दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं होतं, जेव्हा प्रत्येकाकडून आशा संपते तेव्हा मोदींची हमी सुरू होते आणि हाच मोदींची हमी फॉर्म्युला भाजपसाठी हिट ठरत असल्याचं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. आणि कतारमधल्या आठ माजी नौसैनिकांच्या फाशीच्या शिक्षेवरील स्थगिती हे त्याचंच मोठं उदाहरण म्हणता येऊ शकतं. देशातल्या किंवा देशाबाहेर राहणाऱ्या भारतीय नागरिकांची सुरक्षा ही सरकारची पहिली प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान मोदी अनेक जाहीर सभांमध्ये म्हणलेत. त्यानुसार रशिया आणि युक्रेन युद्धादरम्यान अनेक भारतीयांना सुखरूप भारतात आणण्यात आलं होतं. शिवाय इस्रायल आणि हमास युद्धादरम्यानही तिथं अडकलेले अनेक भारतीय सुखरूप मायदेशी परतले. त्यात आता कतारचा विषय आणि मोदींची जगात वाढती लोकप्रियता याचा लोकसभा निवडणुकीत भाजपला निश्चितच फायदा होऊ शकतो, असंही राजकीय जाणकारांचं मत आहे. त्यात एका जुन्या करारामुळे त्या आठ माजी नौसैनिकांना भारतात परत आणलं जाऊ शकतं आणि हा करार एकंदर परिस्थिती यावरून मोदींचा पंतप्रधान पदाचा मार्ग आणखी मोकळा होऊ शकतो. भारत आणि कतार यांच्यात दोन डिसेंबर दोन हजार चौदा रोजी एक करार झाला होता. या करारानुसार भारत आणि कतार हे दोन्ही देश एकमेकांच्या तुरुंगात बंद असलेल्या नागरिकांना त्यांची उर्वरित शिक्षा भोगण्यासाठी आपापल्या देशात पाठवू शकतील. आता अशा परिस्थितीत माजी भारतीय नौसैनिकांच्या बाबतीतही असं घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं झालं तर त्या आठ माजी नौसैनिकांची फाशीची शिक्षा कमी करून त्यांना मोदी सरकारनं भारतात आणलं हे सांगताना आगामी लोकसभा निवडणुकीत मोदींच्या हमीभावाचा उल्लेख करून भाजप कतारचा मुद्दा जनतेसमोर मांडू शकतं. त्यामुळे हा मुद्दा इंडिया आघाडीसमोर आणखी अडचणी वाढवणार का? आणि महत्त्वाचं म्हणजे कतारचा मुद्दा मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी फायद्याचा ठरणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.